आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Biggest sale. Buy one get one.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्र सज्ज झाला, मतदारांचा कौल कुणाला? संपूर्ण देशाचे लक्ष वेधून घेतलेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी बुधवार दिनांक 20 रोजी मतदान होत आहे. अनेक कारणांमुळे चर्चेच्या भोवऱ्यातील ही निवडणूक लक्षवेधी ठरली आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या 288 जागांसाठी बुधवारी एकाच टप्प्यात मतदान होणार आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर एकूण 158 पक्ष निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यापैकी 6 मोठे पक्ष 2 आघाड्यांचा भाग म्हणून निवडणूक लढवत आहेत. गेल्या महिन्यात निवडणूक आयोगाने राज्यातील विधानसभा निवडणुकांसाठीच्या तारखा जाहीर केल्या. ऑक्टोबर अखेर आणि नोव्हेंबरच्या सुरुवातीच्या 3 दिवसात दिवाळीच्या वातावरणामुळे अर्ज माघारीनंतर निवडणुकीला खऱ्या अर्थाने रंग चढला आहे. सर्व राजकीय पक्षांचे देशातील प्रमुख नेते, राज्यातील वरिष्ठ नेते आणि इतर स्टार प्रचारकांच्या सभा, रोड शो यामुळे गेल्या 15 दिवसात महाराष्ट्रातील राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. वक्फ बोर्ड निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पूर्ण. वक्फ बोर्ड संचालक मंडळ निवडणुकीसाठी मंगळवारी मतदान प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयात वक्फ निवडणुकीसाठी मतदान केंद्र उभारण्यात आले होते. जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन, उपविभागीय अधिकारी श्रवण नाईक, उत्तरचे आमदार आसिफ सेठ यांनी भेट देऊन या ठिकाणी पाहणी केली. बेळगाव, बेंगळूर, म्हैसूर आणि गुलबर्गासह राज्यातील 4 विभागांमध्ये आज मतदान झाले आहे. खासदार, विधिमंडळ आणि बार कौन्सिल विभागातील जागांसाठी यापूर्वीच बिनविरोध निवडणूक पार पडलेली आहे. किल्ल्याजवळ अज्ञात व्यक्तीची रेल्वेखाली आत्महत्या. दादरहून हुबळीच्या दिशेने निघालेल्या भरधाव लोकमान्य एक्सप्रेस रेल्वे गाडीखाली एका अज्ञात व्यक्तीने स्वतःला झोकून देऊन आत्महत्या केल्याची घटना मंगळवारी दुपारी 12:30च्या सुमारास भुईकोट किल्ल्याजवळ घडली. लोकमान्य एक्सप्रेस रेल्वेखाली आत्महत्या केलेल्या अज्ञात व्यक्तीचा मृतदेह पाहून मागून आलेल्या मिरज रेल्वेच्या चालकाने आपली रेल्वे थांबवली.
बेळगाव रेल्वे पोलिसांना घटनेची माहिती मिळताच त्यांनी ताबडतोब घटनास्थळी दाखल होऊन पाहणी केली. तसेच पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी सिव्हिल हॉस्पिटलकडे धाडला. सदर घटनेची रेल्वे पोलीस ठाण्यात नोंद झालेली आहे. बेळगावात 9 डिसेंबरपासून हिवाळी अधिवेशन. राज्य विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन बेळगावातील सुवर्णसौधमध्ये येत्या दिनांक 9 ते 20 डिसेंबरपर्यंत होणार आहे. गेल्या काही दिवसात सरकारविरुद्ध विविध घोटाळे उघडकीस आले असून अधिवेशनावेळी अग्निपरीक्षेला सामोरे जावे लागणार आहे. महाराष्ट्रातील प्रचार संपवून मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी बंगळुरू गाठले असून त्यांनी तातडीने अधिवेशन तयारीबाबत मंत्र्यांची बैठक घेतली. उपमुख्यमंत्री DK शिवकुमारही बैठकीला उपस्थित होते. म्हैसूर नगरविकास प्राधिकरण जमीन घोटाळा, महर्षी वाल्मिकी महामंडळ गैरव्यवहार घोटाळा, वक्फ जमिनीचा वाद, BPL card रद्द यासह विविध प्रकरणावरून सरकारला धारेवर धरले जाण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. अधिवेशनावेळी सर्वांनी एकत्रितपणे आरोपांचा सामना करून तोडीस तोड प्रत्युत्तर देण्यास तयार राहण्याची सूचना मुख्यमंत्र्यांनी सर्व मंत्र्यांना दिली आहे. अधिवेशन तयारीसाठी मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली समिती स्थापन करण्यात येणार आहे. यामध्ये ठराविक आमदार सदस्य असतील, त्यांच्याशी संबंधित विषय चर्चेला आला आणि वाद निर्माण झाला तर मंत्र्यांनी आमदारांसह संघटितपणे आरोपांना प्रत्युत्तर द्यावे. सर्वजण परस्परांच्या समन्वयाने काम करत असल्याचे दाखवून द्यावे, अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी सर्व मंत्र्यांना तसेच आमदारांना केल्या असल्याचे सांगण्यात आले. रोख रकमेसह मोटार पळविणाऱ्या तिघा संशयितांना अटक. केरळमध्ये जुने सोने घेऊन ते कोल्हापुरात विकून पैसे घेऊन फरार झालेल्या तिघा संशयितांना बेळगाव पोलिसांनी अटक केली आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर भीमाशंकर गुळेद यांनी दिली. पोलीस अधीक्षक कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली. पोलिसांनी दरोडा प्रकरणाचा तपशील गुळेद यांना दिल्यानंतर पोलीस प्रमुखांनी याबाबतची माहिती दिली. ते म्हणाले, 15 नोव्हेंबर रोजी निपाणी पोलिसांना बंदुकीचा धाक दाखवून महामार्गावर मोटार अडवून गाडीचे अपहरण केल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला होता. तसेच सर्व तपासणी नाक्यांवर वाहनांचा शोध घेण्यात आला. मोटारीतील आरिफ, सूरज आणि अजय या तिघांपैकी दोघांकडे मोबाईल होते. या मोबाईलचे लोकेशन पोलिसांनी तपासले असता ते बेंगळूरच्या दिशेने दाखवत होते. त्यानुसार संकेश्वर येथे या तिघांना अटक करण्यात आली.